लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही योजना सरकारनं लागू केल्यानंतर नोंदणी केंद्रावरती गर्दी पाहायला मिळतेय. मात्र सरकारनं आता या योजनेकरता मुदत वाढ दिली आहे. तसंच काही कागदपत्रांमध्ये शिथिलता सुद्धा आणली गेली आहे. त्यामुळे कोल्हापुरात नोंदणी केंद्रावरती गर्दी कमी झाली आहे. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
ही योजना राज्य सरकारनं लागू केली आणि या योजनेसाठी एक जुलैपासून नोंदणी देखील सुरू झाली आणि एक जुलैपासून प्रत्येक नोंदणी केंद्रांवर केंद्रांवर गर्दी पाहायला मिळालेली होती. माझ्या पाठीमागची दृश्य पाहू शकता जी कोल्हापूर करवीर कार्यालयातले आहेत. आज सरकारनं या कागदपत्रांमधील शिथिलता आणल्यामुळं गर्दी जी आहे ती गर्दी कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर काल दिवसभर आणि परवा दिवशी दिवसभर या संपूर्ण संपूर्ण कोल्हापूरमध्ये या योजनेच्या नोंदणीसाठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आज सरकारनं शिथिलता आणल्यानंतर आणि मुदत वाढवल्यानंतर ही गर्दी कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. माझ्यासोबत सध्या करवीर सर्कल अधिकारी आहेत संतोष पाटील साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधू की काय नेमकं या योजनेची आता सध्या तरतुदी आहेत. काय सांगाल सर, काल सरकारने जी शिथिलता दिली त्याबाबत?
अ, सरकारनं कालपासून आजपासून अ, रेशन कार्ड पिवळं आणि केशरी, केशरी आणि पिवळं रेशन कार्डसाठी शिथिलता आणले. त्यामुळे त्यांना उत्पन्नाचा दाखला तलाठी कार्यालयातून काढ- काढायची गरज नाही आहे. असं शिथिल केल्यामुळं आज गर्दी खूपच कमी झालेली आहे.
आता नेमकं आता जे कागदपत्र लागणार ती कोणती आहेत काय?
अ, शहरासाठी फक्त आपण अ, रेशन कार्ड किंवा आधार कार्ड, त्यांचा कुठला पुरावा रहिवासी असेल तर त्याप्रमाणे आपण उत्पन्नाचे दाखले देतो.
तर आज पण म्हणजे दिवसभरात आज किंवा काल किती झालेत, काय नोंदणी वगैरे आकडे मिळाले का त्यांचे काय?
अ, अकराशे सदुसष्ट दाखले दोन दिवसामध्ये आपण दिलेले आहेत उत्पन्नाचे.
अकराशे सदुसष्ट दाखले या ठिकाणी उत्पन्नाचे दिलेले आहेत आणि लाभार्थी होण्यासाठी जे योजनेची नोंदणी आहे ती नोंदणी सध्या सुरू झाल्याचं पाहायला मिळते. सरकारनं मुदतवाढ दिली आणि काही कागदपत्रांची शिथिलता दिल्यामुळं सध्या नोंदणी केंद्रांवर गर्दी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.